यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये कोणता पक्ष किती जागा लढवणार याचं उत्तर निवडणूक जाहीर झाल्यानंतर सुद्धा अद्यापही गुलदस्त्यातच आहे. कोण किती आणि कोणत्या मतदारसंघांमध्ये निवडणूक लढवणार या प्रश्नाचं उत्तर शोधताना पक्षाची आणि नेत्यांची आता पुरती हौस फिटताना दिसून येते. मात्र या गोष्टीला महायुतीमधील भाजपा आणि महाविकास आघाडीमधील ठाकरे गट हे दोन पक्ष काहीसे अपवाद ठरलेत. जागा वाटपाचा हा घोळ मार्गी लागण्यापूर्वीच भाजपने आणि शिवसेनेने म्हणजेच ठाकरे गटाने इतर पक्षांपेक्षा मोठी आघाडी घेतली आहे. एका बाजूला भाजपने वीस उमेदवार जाहीर केले तर दुसऱ्या बाजूला शिवसेनेने म्हणजेच ठाकरे गटाने बावीस जागांवरचे उमेदवार निश्चित केलेत. थोडक्यात काय तर ठाकरे यांच्या शिवसेनेने यंदा महाविकास आघाडीत सर्वाधिक म्हणजेच बावीस जागा लढवण्याची तयारी सुरू केली आहे आणि त्यांच्या या जागांवरील आता बावीस शिलेदार सुद्धा अंतिम झालेत. नेमके कोण आहेत हे बावीस शिलेदार पाहूयात. ठाकरे यांच्या शिवसेनेने पाच विद्यमान खासदारांना पुन्हा उमेदवारी देण्याचं निश्चित केले तर पंधरा संभाव्य उमेदवारांच्या यादीलाही अंतिम स्वरूप दिल्याचं आता समजते. याबाबत दोन दिवसात निर्णय सुद्धा जाहीर होण्याची शक्यता आहे. आता मिळालेल्या माहितीनुसार विद्यमान खासदारांमध्ये दक्षिण मुंबईमधून अरविंद सावंत, ठाण्यातून राजन विचारे, रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून विनायक राऊत, धाराशिव मतदारसंघातून ओमराजे निंबाळकर आणि परभणी मतदारसंघातून संजय उर्फ बंडू जाधव या विद्यमान खासदारांना पुन्हा उमेदवारी जवळपास निश्चित झाली आहे. यासोबतच हातकणंगलेमधून राजू शेट्टी यांना पाठिंबा देण्यावर एकमत झाले तर अकोल्याची जागा ही वंचित बहुजन आघाडीच्या प्रकाश आंबेडकर यांच्यासाठी सोडण्यात येणार आहे. याशिवाय उत्तर पूर्व मुंबईमधून संजय दीना पाटील, उत्तर पश्चिम मुंबईमधून अमोल कीर्तीकर, मुंबई दक्षिण मध्य मुंबईमधून माजी खासदार अनिल देसाई, रायगडमधून अनंत गीते, मावळमधून संजोग वाघेरे, हिंगोलीमधून नागेश पाटील आष्टीकर, औरंगाबादमधून चंद्रकांत खैरे, शिर्डी मतदारसंघातून भाऊसाहेब वाकचौरे, बुलढाण्यामधून नरेंद्र खेडेकर, यवतमाळ वाशिम मतदारसंघातून संजय देशमुख, नाशिकमधून विजय करंजकर, पालघरमधून भारती कामडी, कल्याणमधून सुषमा अंधारे, जालन्यामधून संजय लाखे पाटील अशी उमेदवारांची नावं जवळपास निश्चित झाली आहेत. आता या सर्वांबाबत येत्या एक ते दोन दिवसात अधिकृत घोषणा होण्याची शक्यता असून ही माहिती आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येऊच. मात्र तूर्तास ठाकरेंच्या शिवसेनेच्या या उमेदवारांबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच राजकीय घडामोडी या विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.